Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिले दिवसात प्लॉट चालू झाला.
बेचाळीस त्रेचाळीस दिवसामध्ये प्लॉट चालू झाला, ब
अडुसष्ट दिवसात कमीत कमी तीनशे किलो माल निघाला.
निघालाय. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी. साई श्रद्धा एंटरप्राइजेसच्या माध्यमातून रामा ॲग्रोटेकच्या नियोजनाखाली बेलवाडी या ठिकाणी अजित एकशे अकरा वीस गुंठ्यावरती अर्धा एकरावरती आपण वांग्याच्या प्लॉटवरती सुरुवातीपासून आत्तापर्यंत रामा ॲग्रोटेकच्या नियोजनावरती प्लॉट आणलेला आहे. अतिशय चांगलं नियोजन आहे. आपल्याबरोबर बेलवाडी गावचे श्रीयुत सतीश दत्तात्रय पवार, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे वडील, त्यांचा मुलगा, असं संपूर्ण कुटु कुटुंब आहे. आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने नियोजन सुरुवातीपासून आत्तापर्यंत केलं आणि त्यांना काय रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून रिझल्ट आले. रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी. सर, आम्ही सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचेच औषध घेतले विकास गणगे सर यांच्या माध्यमातून.
हां,
सुरुवातीपासून चाळीस दिवसापर्यंत आपण रामा ॲग्रोटेकचेच औषध फवारणी किंवा हे बायोसमृद्धी, न root magic, Nano Dnyanshakti एकोणीसशे एकोणीस अशा प्रकारे आपण बेचाळीस ते त्रेचाळीस दिवसात प्लॉट चालू केला.
root magic, Rama gold. बर बर बेचाळीस त्रेचाळीस दिवसामध्ये प्लॉट चालू झाला.
पहिले दिवसात प्लॉट चालू झाला.
बर बर
त्यानंतर प्लॉट चालू झाल्यानंतर एक चार ते पाच किलो आपल्याला पहिल्या तोड्याला वांगी निघाली पंचेचाळीस दिवसात.
पंचेचाळीस दिवसामध्ये.
न
शेतकरी मित्रांनो, स्टँडर्ड टायमिंग असतं वांग्याच्या प्लॉटचं, पंचेचाळीस दिवसामध्ये सुरुवातीचं हार्वेस्टिंग झालं पाहिजे. सुरुवातीला आपल्याला पंचेचाळीस दिवसामध्ये पाच किलो वांगी निघली. तसेच नंतर नंतर की
नंतर एक तीन दिवसांनी पंधरा किलो निघाली, पंधरा किलो.
पंधरा किलो. बरं,
नंतर तिसऱ्या तोड्याला एक अठ्ठेचाळीस किलो निघाली डायरेक्टच
म्हणजे पंधरा तारीख पंचेचाळीस, एक तीन कॅरेट.
पंचेचाळीस, हां तीन कॅरेट.
बर
परत चौथ्या तोड्याला चार कॅरेट निघाली, पाचव्या तोड्याला पाच कॅरेट निघाली.
बर
आणि आज जी सहावा तोडा आहे त्याला कमीत कमी आठ ते नऊ कॅरेट निघतील.
हां, किती कितवा तोडा आजचा?
सहावा तोडा आहे,
सहावा तोडा आहे.
दिसाड
दिसाड तोडा करतोय,
किती दिवस दिवसाड तोडताय?
दिसाड.
दिवसाड तोडा करतोय.
शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी तरकारी स्पेशल Rama gold, steam grow, root magic, Neemkaranj अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या पद्धतीचं प्रोडक्ट आपण वापरलेलं आहे आणि अतिशय जबरदस्त खमक्या असा रिझल्ट या वांग्याच्या प्लॉटवरती आपण बघताय. साहेब, वांग्याची क्वालिटी, झाडांची केनोपी, ग्रोथ कशी आहे? म्हणजे बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की थोडंसं रासायनिक, थोडंसं ऑर्गॅनिक म्हणजे रामा ॲग्रोटेकचं असं वापरावं लागतं तरच प्लॉट येतो. तुमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
आपण त्याच्याबद्दल आपण रासायनिक वगैरे वापरणार, पूर्ण रामा ॲग्रोटेकचंच ह्यात म्हणजे वापरलेलं आहे सगळं.
बरं,
रामा ॲग्रोटेकमुळे आपल्याला जी कांडी वगैरे होती ना ती आता कमी झाली.
हां,
सुरुवातीला वाढली होती थोडी, नंतर तुमच्या ती बायोसमृद्धी वगैरे सोडल्यापासून कमी झाली, कमी झाली.
बरं, काय कमी झाली?
फुलकळी भरपूर लागली आणि म्हणजे ग्लेजिंग वगैरे चांगलं आहे, काय अडचण नाही वांग्याची आतापर्यंत.
बरं,
म्हणजे
इथे आहे साहेब. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, पूर्ण प्लॉट जर बघितला तुम्ही तर अतिशय जबरदस्त केनोपी आहे एकसारखा. म्हणजे अगदी तुम्ही लेवल जर प्लॉटची बघितली तर कुठल्याही कुठेही प्लॉटमध्ये तुटाई झाली नाही सुरुवातीच्या काळामध्ये. केनोपी चांगले, प्लॉटचे एक झाड सुद्धा गेलेलं नाही, नक्की गेलेलं नाही.
एक झाड सुद्धा वाया गेलं नाही, नाही गेलं, नाही नाही एक झाड सुद्धा गेलं नाही.
ते झाड जाऊ नाही म्हणून आपण एक सुरुवातीला ड्रिचिंग घेतलं होतं चौथ्या दिवशी. रामा गोल्ड आणि रूट मॅजिकचं शेतकरी मित्रांनो ड्रिचिंग घेतलं होतं.
रूट मॅजिक
त्याच्यामुळं फायदा असा झाला, रोपाची चिटकणं जे म्हणतो आपण, रोपाची ही ग्रोथ फर्स्ट चालू झाली आणि एकही रोप गेलं नाही. तर त्याच्यामुळं दुसरा फायदा असा झाला, लेबर कॉस्ट वाचलं नंतर तुटाळीसाठी, रोपाचे पैसे वाचले आणि एक समान प्लॉट आल्यामुळं आता उत्पन्न वाढीस सुरुवात झाली. म्हणजे आता सुरुवातीपासून पंधरा किलोपासून सुरुवात म्हणतो आपण, ते आत्ता तब्बल एक शंभर किलो, आज सत्तर किलो मागच्या तोड्याला निघाला, आज शंभर ते सव्वाशे किलो शंभर टक्के निघेल.
शंभर किलोपर्यंत गेली, शंभर किलो
तर आपल्याला तुमच्या प्लॉटवर स्वतःच्या उभा आहे तुम्ही, हे जो प्लॉट आहे तो कशा पद्धतीने केला आणि तुम्हाला काय वाटतं आपल्या रामा ॲग्रोटेकच्या कंपनीबद्दल किंवा प्रोडक्टबद्दल?
बोल
प्रोडक्ट्स एकदम छान आहेत आणि रिझल्ट पण खूप छान आहे.
हां,
आम्ही तोच सगळं वा- तेच वापरलं, त्यामुळं आम्हाला रिझल्ट खूप छान आला.
छान आला. क्वालिटी कशी आहे बरं? मार्क क्वालिटी चांगली आहे
क्वालिटी छान आहे.
मार्केटला एक नंबर जाते.
मार्केटमध्ये. मग एक तुमचं आता वांगं चालू झालं आहे, तुम्ही म्हणता की आचार्य लोक तुमच्याकडे आधीच कॉन्टॅक्ट करून आम्हाला पाच कॅरेट दहा कॅरेट असं बुकिंग करतात,
कॉन्टॅक्ट
हो.
त्याला कारण काय बरं एकमेव?
बुकिंग करतात. व क्वालिटी क्वाल
क्वालिटी.
क्वालिटी
त्यांचं काय म्हणणं आहे क्वालिटीबद्दल?
क्वालिटी एक नंबर आहे, सगळेच म्हणतात.
क्वालिटी एक नंबर आहे म्हणते.
शेतकरी मित्रांनो, क्वालिटीचा विषय असा घेतला तर जर वांग्याची क्वालिटी बघितली तर अतिशय देठ एक नंबर आहे, हिरवागार आहे वा काटा चांगला आहे आणि अशीच क्वालिटी मेंटेन करा.
डेट वगैरे सर.
तुम्हाला मग मागे जो म्हणसाल तो रेट देऊ, आम्हाला पाच कॅरेट दहा कॅरेट सांगेल त्या टायमिंगला द्या, अशी मागणी मार्केटमधून आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे आम्ही म्हणतो ना, शेती तुमची खात्री आमची, त्यात काय बदल नाही. जे बोलतो ते आम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी शंभर टक्के करून दाखवतो.
तर पवार साहेब, आता ह्या प्लॉटला I think अडुसष्ट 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 दिवस कंप्लीट झालेत, ब
अडुसष्ट दिवस अडुसष्ट दिवस झाले. अडुसष्ट दिवसात कमीत कमी तीनशे किलो माल निघाला.
निघालाय. आणि तीनशे दिवस माल निघून आता इथून पुढच्या काळामध्ये किती पट माल निघेल आणि किती काळ प्लॉटचा राहील?
आता माल सांगू शकत नाही, कारण फुलकळी ही भरपूर आहे, किती निघाली सांगू शकत नाही. तोडता तोडता कंटाळा येईल असा माल लागेल.
<laughs> बरं, आणि किती दिवस प्लॉट चालेल जर रामा ॲग्रोटेकचं ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलं कायम?
रामा ॲग्रोटेकचं वापरलं तर कमीत कमी नऊ महिन्यापर्यंत प्लॉट चालेल आपला, नऊ ते दहा महिने.
शेतकरी मित्रांनो, आपण हा जो प्लॉट आहे ते पहिल्या स्टेजमध्ये एक सुरुवातीच्या दिवसापासून आज सत्तर अडुसष्ट सत्तर दिवसापर्यंतचा हा ग्रोथ, कॅनोपी, प्लॉटमध्ये होणारे बदल, प्लॉटमध्ये हळूहळू वाढणारा माल, ह्याच्याबद्दल तुम्हाला डिटेल्स आपण आज माहिती दिलेली आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये पुढच्या दोन महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये बदल काय होतोय, हे अशीच कॅनोपी अशीच काळोखी टिकून राहते का, मालात किती वाढ होते, हे आपण दुसऱ्या शूटमध्ये दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला नक्कीच दाखवणार आहोत.
बरीच लोक म्हणली होती वांगं करू नका, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, वांगं काय चांगलं येणार नाही. पण आम्ही रामा ॲग्रोटेकची औषधं वापरली, तो हा हा आज रिझल्ट आहे.
ह्यांचा सल्ला, गणगे सरांचा सल्ला
गणगे सरांचा सल्ला आणि त्यानुसारच आम्ही सगळं केलेलं आहे. आता प्लॉट एक नंबर आहे आणि इथून पुढं पण आम्ही तीच औषधं वापरणार.
रामा ॲग्रोटेकचं.
बरेचसे लोक म्हणजे कोण तुमची शेजारी पाजारी पै पाहुणे,
पाहुणे म्हणले, शेजारी म्हणले,
हां
उन्हाळ्याचं वांगा येत
म्हणजे असं
उन्हाळ वांग
नाही,
उन्हाळ्याचं वांग येत नाही, फुलकळी गळती, तुम्ही कसं काय लावलं. पण आम्ही रामा ॲग्रोटेकची औषधं वापरली, त्यामुळं रिझल्ट खूप छान छान आहे आणि इथून पुढं पण आम्ही तीच औषधं वापरणार आहे.
रामा ॲग्रोटेक
पण जर बघताय तरका बायो समृद्धी तरकारी स्पेशल आणि निमकरंज हे मालवाडीसाठी सेटिंगसाठी जास्त फ्लावरिंग होऊन जास्त मालवाडीसाठी आपण बायोसमृद्धी तरकारी स्पेशलचा वापर केला. त्याच्यातून आता दहा कॅरेटकडे दहा कॅरेट प्लस माल आज निघेल, इतक्यापर्यंत आज ग्रोथ झालेली आहे.
निघाल.
पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो माल किती पण निघू द्यात, पण त्याच्यामध्ये जर कीड जास्त असेल तर त्याचा उपयोग नाही.
कीड
पण आज जर हे निमकरंज हा प्रोडक्ट जर रामा ॲग्रोटेकचा शेतकरी मित्रांनो बघितलं तुम्ही तर आज अतिशय इतका जबरदस्त खमक्या रिझल्ट आहे निमकरंजचा.
एक पाच टक्के सुद्धा कीड नाही.
म्हणजे आज दहा कॅरेट तुम्ही तोडली, पाच टक्के सुद्धा कीड नाही, म्हणजे एवढा सा जबरदस्त असा रिझल्ट आहे साहेब.
द दहा कॅरेट मागे पाच टक्के सुद्धा कीड निघणार नाही. नाही,
बरेचसे पाहुणे शेतकरी बाजूचे शेजार पाजारचे तुम्हाला म्हणले की वांग करू नका ह्या दिवसामध्ये, वांग तुम्हाला सांगितलं कोणी करताय कसं,
वांग करू नका. हां, त्याला लाल कोळी आहे किंवा रोग येतात भरपूर,
हां तर तुम्हाला आत्तापर्यंत काय प्रॉब्लेम मी
काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. आणि दर बी आपल्याला पस्तीस रुपयापर्यंत मिळतोय आता, एक नंबर जास्त मिळतोय, पाच रुपये सात रुपये जास्तच आहे जास्त.
म्हणजे लोकांपेक्षा जास्त मिळतोय का? जास्त मिळतोय.
आणि बाजारात आपलं वांगच थांबत नाही, गेलं की लगेच उचलतात.
म्हणजे एवढी चांगली क्वालिटी आहे शेतकरी मित्रांनो. फक्त आणि फक्त बायोसमृद्धी, निमकरंज आणि आपले बाकीचे स्टीम ग्रो, रामा गोल्ड वगैरे असे प्रोडक्ट वापरलेले. अवश्य तुमच्याही शेतीमध्ये असाच आमूलाग्र बदल घडवून आणायचा असेल तर रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरा आणि आमूलाग्र बदल घडवा. रामकृष्ण.